सर्वांनी नीट ऐका. सगळं नीट होईल का? सगळं नीटनाटक्या पद्धतीने फक्त नाटक चालू आहे का? सगळं फक्त neet घोटाळा आहे? नमस्कार मित्रांनो, मी drmanojkumarmunot. गुरुवार दिनांक 4 जुलै 2024 रोजी हा व्हिडिओ बनवत आहे. सर्वांनी लक्ष देऊन ऐका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जे कोणी neet परीक्षार्थी होते त्यांच्यापर्यंत पोचवा आणि आपला अभिप्राय, नवनवीन विषय काही आणखीन हवे आहेत का, जे की जनसामान्यांच्या रोजमर्राच्या गरजांशी जगण्याशी निगडीत आहेत, हे कमेंट बॉक्समध्ये आणि आमच्या व्हॉट्सअप नंबर 9307616630वरती नक्की कळवा. neet प्रकरणी 8 जुलै रोजी सुनावणी होणार आहे. राष्ट्रीय पात्रता व प्रवेश म्हणजेच neet परीक्षेतील अनियमिततेच्या अनुषंगाने दाखल याचिकांवर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश डॉक्टर धनंजय चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखालील खंडपीठ येत्या 8 जुलै रोजी एकत्रित सुनावणी देणार आहे. या प्रकरणी आधी झालेल्या सुनावणीवेळी सर्वोच्च न्यायालयाने neet परीक्षा तसेच परीक्षेनंतर घेतले जाणारे समुपदेशन रद्द करण्यास नकार दिला होता. मे महिन्यात झालेल्या neet परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता झाली असल्याचा दावा करणाऱ्या असंख्य याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल झाल्या आहेत. यापैकी काही याचिकांमध्ये neet परीक्षा रद्द करून नव्याने परीक्षा घेण्याचे निर्देश दिले जावेत अशी विनंती याचिकाकर्त्यांकडून करण्यात आली होती. 8 जुलै रोजी neet प्रकरण दाखल करण्यात आलेल्या एकूण 26 याचिकांवर सरन्यायाधीश चंद्रचूड, न्यायमूर्ती मनोज मिश्रा आणि न्यायमूर्ती जे. बी. पारडीवाला यांच्या खंडपीठासमोर सुनावणी होणार आहे. 5 मे रोजी 4750 केंद्रांवर झालेल्या neet परीक्षेस 24 लाख विद्यार्थी बसले होते. पूर्वनियोजित कार्यक्रमानुसार परीक्षेचा निकाल 14 जून रोजी जाहीर केला जाणार होता. मात्र तत्पूर्वीच म्हणजेच लोकसभा निकालाच्या दिवशी 4 जून रोजी हा निकाल जाहीर करण्यात आला होता. त्यानंतर या परीक्षेत अनियमितता झाल्याचे आणि पेपरफुटीचे दावे करीत सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झाल्या होत्या. दिल्लीसह इतर देश इतर भागात, दिल्लीसह देशाच्या इतर भागात विद्यार्थ्यांनी तीव्र आंदोलने देखील केली होती. तर याच neet परीक्षेच्या किंवा प्रकरणाच्या पार्श्वभूमीवरती विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचे मोदींना पत्र देखील देण्यात आलेले आहे. neet परीक्षेसंदर्भातील मुद्द्यांवर लोकसभेत चर्चा करावी अशी मागणी करणारे पत्र विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पंतप्रधान मोदी यांना लिहिले आहे. देशातील 24 लाख विद्यार्थ्यांशी या परीक्षेचा संबंध असून विरोधी पक्षांनी या मुद्द्यावर लोकसभेत चर्चा घडावी यासाठी पाठपुरावा केला आहे. लोकसभा अध्यक्षांनी neet च्या मुद्द्यावरती चर्चा करण्याचे आश्वासन दिले आहे. आशा करतो की 8 तारखेच्या सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीबद्दल ज्या पालकांना, विद्यार्थ्यांना माहिती नसेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाईल. महत्त्वाचं हे नाही की आपलं शेवटच्या ज्यांना माहिती नसेल असा एक व्यक्तीपर्यंत जरी हा व्हिडिओ गेला तरी आपण आपलं कार्य सिद्धीस गेलं असं समजू. तर व्हिडिओची अपडेटमध्ये सगळ्यात महत्त्वाचं 8 जुलै रोजीची सोमवारची neet प्रकरणी सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी. तर देशाचंच नव्हे तर संबंध जगाचं लक्ष ह्या सुनावणीवर असणार आहे, कारण ह्या खंडपीठात दस्तूरखुद्द सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड साहेब तसेच न्यायमूर्ती मनोज मिश्रा साहेब आणि न्यायमूर्ती JD Pardiwala साहेब असणार आहेत. आणि देशाचं आरोग्य सांभाळणाऱ्या भावी doctor किंवा वैद्यकीय व्यावसायिकांची नेमकी ह्या वर्षी झालेल्या neet 2024ची पुढची रूपरेषा काय असेल, परीक्षा पात्र धरून प्रवेश प्रक्रिया राबवली जाईल आणि ज्यांचा घोटाळ्याशी संबंध आहे त्यांना सजा होईल का, पूर्ण प्रक्रिया रद्दबातल करून जे कोणी गुन्हेगार आहेत त्यांना सजा होईल आणि फेरपरीक्षा होईल, याकडे संबंध देशाचेच नव्हे तर जगाचे लक्ष लागलेले आहे, कारण याचवरती विद्यार्थ्यांचे पूर्ण भवितव्य अवलंबून आहे.
आशा करतो कुठल्याही संभ्रम न बाळगता धैर्य, संयम आणि सद्विवेक बुद्धीने पालक आणि विद्यार्थी 8 तारखेपर्यंत निश्चित कुठलाही टोकाचा निर्णय घेणार नाहीत आणि हेच आपल्या प्रगल्भ लोकशाहीला अभिप्रेत आहे. वाद आहेत, विवाद आहेत, संवाद स्थापित करून सुसंवादाकडे जाणं हेच एका सक्षम लोकशाहीला अभिप्रेत आहेत. मतभेद असू शकतात, मनभेद नसावेत. याच आशयाने मी drmanojkumarmunot, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव, पिनकोड 413504, व्हॉट्सअप नंबर 9307616630 आपली रजा घेतो. धन्यवाद.